तीर्थ कृषी उद्योग समूह, तीर्थनगर, वाडीकुरोली यांच्या वतीने सविताताई क्रेडिट सोसायटी यांचा द्वितीय वर्धापन दिन व तीर्थ दूध शीतकरण केंद्राचा तृतीय वर्धापन दिन या निमित्तानं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश उपाध्यक्ष समाधानदादा काळे व doctor Neeraj Shah sir, MD बालरोगतज्ञ यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. रक्तदान शिबिराचे एकूण 110 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक उपक्रमात आपलं योगदान दिलं. सदर कार्यक्रमात श्री रणजितसिंह शिंदे यांनी भेट देऊन कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. रक्तदान शिबिराच्या निमित्तानं doctor Sudhir Shingare, doctor Anil Kale, doctor Rajabhau Dete, doctor Kamar Kishor Kale, doctor Ranjit Kale, doctor Swapnali Dupade Sarde, doctor Mayuri Dupade, doctor Harshad Sonawale यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांचा त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे संयोजक श्री भीमराव पासले सर तसेच संजय काळे, राहुल काळे, सोमनाथ काळे, महेश काळे, धनंजय काळे, सिद्धनाथ पासले व सविताताई क्रेडिट सोसायटीचे सर्व संचालक यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल काळे, बँक व्यवस्थापक, सविताताई क्रेडिट सोसायटी यांनी केलं, तर सूत्रसंचालन अक्षय खर्चे व आभार प्रदर्शन मयुरी दोपडे यांनी केले. तर आपण पाहूया की नेमकं तीर्थ कृषी उद्योग समूहाचं कामकाज व बँक क्रेडिट सोसायटीचं कामकाज हे कसं चालतं. चला तर बघूया नेमकं काय घडतंय तिथं. नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आलेलो आहोत सविताताई कोऑपरेटिव्ह सोसायटी, वाडीकुरोली या ठिकाणी येण्यापाठीमागचं जे कारण आहे, यांचा जो जनतेशी असणारा संबंध आहे किंवा यांच्याशी जनतेशी असणारी जी नाळ आहे ते अतिशय खूप वेगळी आहे. आज या बातमीचं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कारण सुद्धा असं आहे की ह्यांची एक टीम शेतकऱ्यांसाठी अहोरात्र त्या ठिकाणी झटते. ते म्हणजे एका पद्धतीनं जे काही त्यांची असणार ही सोसायटी, क्रेडिट सोसायटी त्यांनी स्थापन केली आहे, त्या पाठीमागचं जे काय कारण आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी एक नवीन व्यवसाय असतो, जो मेन व्यवसाय त्यांचा आहे दूध व्यवसाय, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी सोय, शेतकऱ्यांची सोय केलेली आहे. आता आपण पाहायला जातोय की सावकारकी, ह्या सावकारकीच्या कर्जाला कंटाळून कुठेतरी शेतकरी दूध व्यवसायाच्या पासून वंचित आहे किंवा शेतीत एखादा उपक्रम नवीन करायचा असेल त्यापासून कुठेतरी वंचित आहे. हे कुठेतरी त्यांची शेतकऱ्यांची त्यांनी तळमळ कुठेतरी जाणून घेतली. मग आता यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आज यांची जी एक संचालक बॉडी असेल किंवा अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांची कल्पना काय आहे. आज त्या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिरात सुद्धा आयोजन केलं. आपण बघतोय की 80-90च्या वर आता सुद्धा त्या ठिकाणी रक्तदानाचा आकडा गेलाय. अतिशय मोठा त्या ठिकाणी तुम्ही राबवलेला उपक्रम आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी यांची कल्पना काय आहे.
नमस्कार, मी Siddhanath Bhimrao Pasale, Savitatai cooperative credit society सचिव. आज आपण आपल्या पतसंस्थेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याचबरोबर आपल्या बँकेची वाटचाल एकदम चांगल्या पद्धतीने चालू असून या आसपासच्या पंचक्रोशीतील लोकांना एक वाव मिळावा, एक सर्वसामान्य युवा उद्योजक तयार व्हावं यासाठी आपण कायमस्वरूपी कटिबद्ध राहू. विविध प्रकारच्या व्यवसायांना अर्थसहाय्य देत आहोत.
नमस्कार, मी राहुल रामचंद्र काळे, सविताताई कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या आपल्या संस्थेचा शाखा अधिकारी. थोडक्यात सांगायचं झालं तर आपली संस्था चालू करण्यामागचा एक खूप मोठा उद्देश चेअरमन साहेबांच्या मनात होता. जे आपल्या संस्थेचे चेअरमन साहेब आहेत ते अतिशय म्हणजे मिडल क्लासमधून येणारे व्यक्ती आहेत. त्यांचं एक ध्येय होतं की लोकांना मदत व्हावी, नवयुवा उद्योजक तयार व्हावे. संस्थेच्या माध्यमातून आपण बऱ्याच लोकांची मदत करू शकतो. गावात आता आपण बघतो इतिहासात खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये लोक कर्ज काढण्यासाठी सावकाराकडे जातात, शेती गहाण टाकतात, त्यांची शेती पूर्ण सावकार खाऊन टाकतो, लोकांचा प्रपंच उद्ध्वस्त होतो. हे होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करण्यासाठी म्हणून एक संकल्पना मांडली. सुरुवातीच्या काळात एक ती छोटीशी संकल्पना होती. त्यासाठी ते काय बोलले की आपण एक अशी अशी संस्था उभा करू आणि त्याच्या माध्यमातून काय होते बघू. खूप साऱ्या अडचणी आल्या होत्या, त्यावर मात करून आपण संस्थेचं हे रोपटं लावलं. सुरुवात झाली, संस्था सुरू झाली. पण कसं असतंय, ग्रामीण भागात संस्थेवर विश्वास ठेवणं ही जरा थोडी कठीण परीक्षा असते. सुरुवातीच्या काळात लोकांनी जरा थोडं अडचणी आल्या, पण एकदा का संस्थेची रुटीन चालू झाली, रुटीन चालू झाल्यानंतर आपण पूर्णपणे सुरुवातीलाच चेअरमन साहेबांचा उद्देश होता की संस्था ही पारदर्शी असली पाहिजे आणि एक सर्वसामान्य माणूस जरी आला आणि कोण मोठा जरी व्यक्ती आला सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. मग ज्यावेळेस आम्ही ती संस्था सुरू केली, बऱ्याच लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, ठेवी दिल्या, संस्था सुरू झाली, नव उद्योजकांना कर्ज वाटप झाली. आज मी खूप मोठ्या स्वाभिमानानं सांगू शकतो की जवळपास आपण 100 युवा उद्योजकांना कर्ज वाटप केलेलं आहे आणि अतिशय योग्य पद्धतीनं त्यांचं परतफेड सुरू आहे. आज संस्थेचा दुसरा वर्धापन दिन आहे. सांगण्यास अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की आज दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त जे आपण रक्तदान शिबिर घेतले त्याला पण लोकांचा खूप सारा चांगला असा प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिर घेण्यामागचा उद्देश पण हाच होता की आम्हाला आमच्या जे संस्थेचे सभासद आहेत त्यांच्याकडून आम्हाला एक अशी म्हणजे त्यांनी आम्हाला एक सुचवलं की आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण एखादं सामाजिक कार्य करूया. मग ज्यावेळेस चेअरमन साहेबांच्या कानावर हा विषय गेला त्यावेळेस संस्थेचे चेअरमन साहेब म्हणाले की आपण रक्तदान शिबिर का नको करायला. रक्तदान शिबिर केल्याने दोघांचाही फायदा होतो, जो करतो त्याचं आरोग्य चांगलं राहतंय, ज्याला रक्त मिळतंय त्याचं पण आरोग्य चांगलं राहतंय. आणि हा ना नफा ना तोटा तत्वावर हे एक चांगला उपक्रम आपण राबवला आणि लोकांचा प्रतिसाद एवढा चांगला मिळाला. आता फक्त सुरुवात होऊन थोडा वेळ झाला तोपर्यंत आपण 100चा आकडा क्रॉस केलेला आहे, 100 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. अजून चांगली सांगण्याची बाब एक अजून एक अशी संस्थेबद्दल सांगण्याची बाब एक अशी की आजपर्यंत 2 वर्षामध्ये एकही खातं आपलं थकीत गेलेलं नाही.
पूर्णपणे लोकांचा म्हणजे पारदर्शी व्यवहार आहे, व्यवहारावर पूर्ण विश्वास आहे. घेतलेले लोक कर्ज व्यवस्थित फेडत आहेत आणि नवीन नवीन लोक आपल्याकडे ठेवी ठेवत आहेत. संस्थेचा कार्यकाळ एक नंबर सुरू आहे.
एकंदरीत तुम्ही ग्रामीण भागात काम करत असताय, ठेवीचा जो प्रश्न असतो तो लोकांचा जास्त प्रमाणात नॅशनल बँकामध्ये ठेवी ठेवण्याचा कल असतो, परंतु तुम्ही मगाच्या सांगण्यातून असं लक्षात आलं की तुम्ही ठेवींची दारांची संख्या सुद्धा वाढायला लागली, काय कारण आहे?
हो, ठेवीदारांची संख्या वाढण्यामागं तशी खूप सारी कारणं आहेत, पण थोडक्यात जर विचार करायचा म्हटलं, एक सामान्य माणसानं तयार केलेली ही संस्था आहे आणि सामान्य माणसाचा सामान्य माणसावर विश्वास लगेच बसतो. इथं राजकारण नाही संस्थेमध्ये. दुसरी गोष्ट, संस्था सुरू होत असताना ठेवीसाठी आम्हालाही काही अडचणी आल्या होत्या, नाही असं नाही, पण ज्यावेळेस संस्थेचा कार्यभार समजला, लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह थिंकिंग तयार झालं, पूर्णपणे बँक ऑनलाईन आहे हे समजलं, प्रत्येक ट्रान्झॅक्शनचा कस्टमरला SMS जातोय हे ज्यावेळेस समजलं, त्यानंतर आपल्या बँकेचं स्वतःचं एक ॲप आहे आणि त्या ॲपमधून सुद्धा आपल्याला घर बसल्या काही व्यवहार करता येतात हे समजल्यानंतर लोकांनी आपल्याकडे ठेवी ठेवायला सुरुवात केली आणि नुसती सुरुवातच नाही तर भरगच्च ठेवी दिल्या गेली.
पण आपण सध्या बघत असतो की उपक्रम राबवत असताना तुम्ही मगा सांगण्यात आलं की रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच आम्ही ऐकतोय की कुठल्या तरी एखाद्या क्रेडिट सोसायटीनं रक्तदान ठेवलंय आणि त्याला मोठा प्रतिसाद आपण बघतोय, 100 पेक्षा जास्त लोकांनी प्रतिसाद दिलाय. काय भावना असेल नेमकी त्यांची?
भावना तर अतिशय उत्तम आहे, पण ह्या रक्तदान शिबिरच्या मागचा पूर्णपणे माझ्या तर मते जे आमचे चेअरमन आहेत, जी भीमरावजी निवृत्ती पासले साहेब, त्यांनी एक संकल्पना मांडली होती की एक सर्वसामान्य माणूस जरी दवाखान्यात असेल आणि जर त्याला रक्ताची गरज असेल तर माणूस जगातलं काही देऊ शकतो, पण रक्त म्हटलं की ते सहजासहजी अवेलेबल होत नाही. मग त्यांचं जे एक उद्देश होतं ते आम्हाला सार्थ ठरवायचं होतं. मग आम्ही पहिल्यांदाच हा उपक्रम करत असल्यामुळे आमच्या पण मनात शंका होती की एवढं मोठं होऊ शकतं का, पण सभासदांनी एवढा चांगला प्रतिसाद आणि एवढा रिस्पॉन्स चांगला दिला की आज जवळपास अजून अर्धा दिवस होतोय, 100 बॅगापेक्षा जास्त कलेक्शन झालेलं आहे आणि अजून भरपूर लोक वेटिंगमध्ये आहेत.
पंढरपूर तालुक्यामध्ये तुमची एक नावाजलेली क्रेडिट सोसायटी आहे, तुमचं कार्यक्षेत्र नेमकी कोणती कोणती गाव आहे?
आपलं कार्यक्षेत्र पूर्ण सोलापूर जिल्हा आहे, पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आपलं कार्यक्षेत्र आहे.
तुमचं हे जे काही क्रेडिट सोसायटी तुम्ही म्हणताय, हे कशाच्या आधारावरती तुम्ही कर्ज देता आणि त्याची परतफेडीचा क्रम कसा असतो?
आधारावरती म्हणेल तर आपण उद्योग व्यवसायांना सपोर्टिव्ह असं कर्ज देतो, त्यानंतर जे काही लोकांची पिगमी वगैरे असते त्यासाठी पण कर्ज देतो.
सर्व बघत असताना तुम्ही पूर्ण बँकेचा कार्यकाल सांगितला, ठेवी आणि कर्ज वाटप यातला तुम्ही कसं पाहता?
ठेवी आणि कर्ज वाटपाकडे पाहताना आपण पहिली गोष्ट म्हणजे ठेवी. ठेवीसाठी जे कोणी आता तुमच्या माध्यमातून आमच्याकडे बरेच कस्टमर येणार आहेत, कारण तुमच्या यूट्यूब चॅनलची सुद्धा फॅन फॉलोईंग भरपूर आहे. त्या फॅन फॉलोअर्सना मला एक सांगायचं आहे की तुम्हाला जर आमच्या संस्थेकडे काय ठेवी वगैरे करायची असतील तर तुम्ही एकदा फक्त संस्थेला भेट द्या, संस्थेचा व्यवहार बघा, पारदर्शकता बघा. एकदा जर तुम्ही आमचा स्टाफ सुद्धा खूप म्हणजे सुशिक्षित आणि सुसज्ज असा स्टाफ आहे. तुम्ही एकदा संस्थेला जर भेट दिली तर 100% तुम्ही निराश होणार नाही. राहिला प्रश्न कर्जाचा, तर युवा उद्योजकांना कर्ज देण्यामागचा साठी तर आपण ही संस्था त्याच उद्देशाने चालू केलेली आहे. आणि चेअरमन साहेबांचा आम्हाला स्पष्ट निर्देश आहे की एखादा जर नवी युवा उद्योजक असेल तर त्याला अर्थसहाय्य देताना काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन व्यवस्थित आणि लवकर तत्परतेनं द्या. कारण कसं आहे, बाकीच्या आता तुम्ही तर बघताय मार्केटमध्ये कर्ज द्यायला भरपूर कॉम्पिटिशन आहे, पण चांगल्या पद्धतीनं, चांगल्या व्याजदरानं आणि अतिशय होतकरू माणसांना प्राधान्यानं कर्ज देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत.
एकंदरीत तुमची संचालक बॉडी जे काम करत असते, आज तुमच्या क्रेडिट सोसायटीचा सुद्धा दुसरा वर्धापन दिन आहे. त्याचबरोबर तुम्ही शेतकऱ्यांसाठी एक दुसरा शीतकरणाचा उपक्रम त्या ठिकाणी राबवला आहे. काय नेमकी त्याची ओळख आहे?
नमस्कार, मी धनाजी नामदेव काळे. 21 जुलै 2021 साली ज्यावेळी पासले साहेब आणि भीमराव निवृत्ती पासले आणि सिद्धानाथ भीमराव पासले ही एकत्रित झाल्यानंतर असा विचार आला की गोरगरिबांना सर्वसामान्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आपण. मग ह्याच्या माध्यमातून एक मी कल्पना दिली की साहेब, जर शेतकऱ्यांना जर चांगलं करायचं असेल तर एक दूध डेअरी काढूया. नेचर डिलाईट डेअरीच्या माध्यमातून एक ह्या ठिकाणी जर आपण दूध डेअरी चालू केली तर सर्वसामान्यापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि त्यांना जास्तीत जास्त आर्थिक फायदा देखील मिळवू देऊ शकतो. म्हणून 21 जुलै 2021 साली डेअरीचं आपलं ओपनिंग झालं आणि नेचर डिलाईटच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी इथं दूध घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू अशी गरज भासली की शेतकऱ्यांना आर्थिक गरजची गरज भासू लागली. ही गरज भागवण्यासाठी साहेब म्हणले आपण एखादी कुठली तरी एक पतसंस्था काढूया आणि त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देऊया आणि कमीत कमी व्याजदरामध्ये शेतकऱ्यांना दूध व्यवसायाचा धंदा करता येईल. या उद्देशाने साहेबांनी पुन्हा त्याच दिवशी म्हणजे 21 जुलै 2022 साली पतसंस्थेची स्थापना केली आणि त्यांच्या माध्यमातून आज ह्या नेचर डिलाईट डेअरीच्या पाठीमागं दूध जवळजवळ आता 17,000 लिटर दूध झालेलं आहे. तर सुरुवात केली ती 2000ने, पण दूध सध्या आता झालेलं आहे 17,000 लिटर दूध झालेलं आहे. ह्या पतसंस्थेच्या उलाढालीतून बराच मोठा उलाढाल होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांना देखील आज उदाहरण सांगायचं झालं तरी तुकाराम लामकाने हा एक दूध उत्पादक आहे, त्याच्याकडे आज जवळजवळ 90 लिटर दूध एका टायमाला देतोय, म्हणजे साधारण 200 लिटर दूध त्या ठिकाणी तो आपल्याला वाटतोय त्याला. आणि ह्याच्या माध्यमातून अनेक शेतकरी आम्ही जोडले गेले आहेत आणि उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तरी आणखीन पिग्मीवरती कर्ज असेल त्याच्या माध्यमातून देखील ह्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे उदाहरण थोडक्यात सांगायचं झालं तर सुरुवातीला दूध डेअरी, त्यानंतर पतसंस्था, हा सर्व गाडा एकत्रित करून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
शेतकऱ्यांमध्ये चर्चा असते की अनुदानाचा प्रश्न हा सर्वात मोठा आहे. त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं की नेचर डिलाइट दूध संस्थेला तुम्ही त्या ठिकाणी दूध पाठवताय, ती सुद्धा डेअरी महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली येते, त्याने सुद्धा त्या ठिकाणी सर्व अनुदान दिलेत. तुमच्या दूध संस्थेची सध्याची परिस्थिती काय आहे?
अतिशय चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. दूध धंद्याच्या बाबतीत म्हणलं तर सरकारनं जे अनुदान जाहीर केलं होतं ते पहिल्यांदा 3 महिन्यासाठी केलेलं होतं जाहीर. ते 3 म्हणजे जवळजवळ 9 हेक्टरचं अनुदान हे नेचर डेअरीच्या माध्यमातून तीर्थ दूध शीतकरणाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना खाली 9च्या 9 मस्टर अनुदान त्यांना पोच केलेलं आहे. ह्याचं सर्व पराकष्ट म्हणजे नेचर डेअरी असेल, आम्ही असेल, सर्व लोकांनी एकत्रित बसून त्याचा टॅगिंग असेल, त्याचं ते युनिक ID असेल, ह्याची सर्व माहिती एकत्रित करून भरून आम्ही एका ठिकाणी टॅबलावरती म्हणजे कॅम्प्युटरवरती ठेवून ती करून एक जवळजवळ 17 चर्म आहेत आमच्याकडे, 17 चर्मांची माहिती डाटा एका पेनड्राईव्हमध्ये गोळा करून ते आम्ही नेचर डेअरीला सपोर्ट केली आणि त्यांनी शासनाला केली. त्यात कोणतीही तक्रार नाही. आता टॅगिंग चुकतं, कोणाला मोबाईल नंबर चुकला असं न कुठलीही गोष्ट न होता आज शेतकऱ्यांना आम्ही 9च्या 9 मस्टर अनुदान पहिलं मिळवून दिलेलं आहे आणि पुन्हा शासनानं अजून अनुदान जाहीर केलेलं आहे आणि हे देखील शासनाचं अनुदान आम्ही देण्यास पूर्णपणे कटिबद्ध आहे.
आज तीर्थ दूध शीतकरण केंद्रावर असो किंवा सविताताई कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवर असो, जो आजपर्यंत आपण विश्वास ठेवलेला आहे या विश्वासाला कधीही तडा आपण जाऊ देणार नाही. या तीर्थ कृषी उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण अशीच लोकांची सेवा करत राहणार आहोत. आणि जो सभासदांनी, जनतेने किंवा आता तुमचे जे फॉलोअर्स आहेत त्यांनी जो आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे हा अविरत राहील हे सांगून मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो.
संस्थेचे मॅनेजर आपल्यासोबत राहुल काळे सर होते, सचिव सिद्धनाथ पासले सर होते आणि संचालक जे होते ते धनाजी काळे सर होते. त्या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं की नेमका या बँकेचा कार्यकाळ कसा होता किंवा त्यांचं तीर्थ शीतकरण केंद्र आहे ते बघितलं. सर्व तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की बँकेचा जो कार्यभार आता अतिशय 2 वर्ष झाले सुंदर आहे. आणि सर तुम्हाला सांगण्याचा उद्देश की आम्ही पहिल्यांदाच बघतोय की कुठली तर पतसंस्था की रक्तदान शिबिर त्या ठिकाणी करते आणि एवढा मोठा प्रतिसाद तुम्हाला त्या ठिकाणी मिळाला बघितला. सर्वात मोठा विषय धनाजी काळे यांनी सुद्धा मांडला की जो अनुदानाचा आहे की 5 रुपये अनुदान त्यांनी मागील सर्व अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले, हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि इथून पुढे जे जाहीर केलेलं अनुदान आहे ते सुद्धा देण्यासाठी ते आम्ही कटिबद्ध आहोत असा सुद्धा विश्वास त्या ठिकाणी या तीर्थ ग्रुपने त्या ठिकाणी आपल्याला दिलेला बघायला मिळाला. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, जर तुम्हाला कोणाला FD करायची असेल, कर्ज घ्यायचं असेल, नवीन उद्योजक होऊ पाहत असणारे जे काही तरुण असतील त्यांच्यासाठी ही संस्था नक्कीच मला या त्यांच्या उपक्रमाला लक्षात आलं. तुमच्यासाठी ही संस्था 24 तास उपलब्ध असेल, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला आणि शेतकऱ्यांपर्यंत हे सर्व सांगण्याची आम्हाला सुद्धा संधी मिळाली, त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.